कमळ आणि घड्याळ ही एकच आहे. ह्यांचा पालकमंत्री कोण आहे मला सांगा, कोण आहे पालकमंत्री? जयाभाऊ गोरे. आज ही दोघं जण झेडपीचा अध्यक्ष निवडताना ह्यांनी काय एकमेकाच्या विरोधात मतदान करणार आहेत का, वंचितला देणार आहेत का, सांगा मला तेवढं. बरोबर नाही? हे दोघं जण हे आहेत ना, एकत्र बसणार आहेत. ह्यांचा मुख्यमंत्री पण सर्वांचा एकच आहे. अरे इथं विरोधकच ठेवला नाही, विरोधक फक्त वंचित बहुजन आघाडी आहे, गॅस टाकी आहे, जनता खूप हुशार आहे.
दर्शक हो नमस्कार. Solapur Times च्या या स्पेशल मुलाखतीच्या सत्रामध्ये आम्ही स्वागत करतोय. Solapur Times च्या माध्यमातून विविध जिल्हा परिषद गटातील विविध नागरिकांशी आणि विविध जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधतोय. उमेदवारांचे व्हिजन्स असतील, त्यांचे पक्ष असतील आणि एकंदरीत कशा पद्धतीचा त्यांचा प्रतिसाद नागरिकांमधून कसा भेटतोय त्या सर्व गोष्टींची आपण चर्चा करतोय. आता आपण आहोत कुरुल जिल्हा परिषद गट, जो सध्या खूप चर्चेत आहे सोलापूर जिल्ह्यामधून. या कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये खरं तर भारतीय जनता पार्टीकडून सचिन जाधव आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेश पाटील आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून विठोबा पुजारी, ॲडव्होकेट विठोबा पुजारी रिंगणात आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. वकील साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार सर्वांना.
कशा पद्धतीने बघताय, खरं तर कुरुल जिल्हा परिषदेत हाय व्होल्टेज ड्रामा चालू आहे आणि वंचितचा फॅक्टर खरं तर चर्चेत आलेला आहे.
सर्वप्रथम सर्वांना 26 जानेवारीच्या व प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बर.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेचं राज्य, लोकशाही. आपल्याला स्वतंत्र मिळालं 1947ला, बरोबर ना? 15 ऑगस्ट 1947ला. आणि आज 26 जानेवारीला आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी संविधान घटना लिहिली. घटना लिहिण्यासाठी 2 वर्ष 5 महिने 11 दिवस घालवले, कारण इथं लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. लोकांचं म्हणजे प्रजासत्ता म्हणजे प्रजा ही राजा मानली जाते.
जनतेचा राज्य.
आज तुम्ही बघत असाल कुरुल गटामध्ये प्रजा ही राजा नाही. ह्या हुकुमशाही लोकांनी, कारखानदार असेल, बाहेरच्या गटातली लोकं असेल, ह्या लोकांनी प्रजेला ही म्हणजे प्रजा ही आमची गुलाम आहे आणि त्यांच्यावर ही डायरेक्ट म्हणजे लाद आलती, आम्ही इथला नेता आहे आणि तुम्ही आम्हाला निवडून द्या. ही किती दिवस चालणार? आज प्रजा पण हुशार आहे. मी आज
अपक्ष असू दे किंवा वंचितचा फॅक्टर आतापर्यंत चालत नाही. असं असताना तुम्ही चळवळ उभी केली आहे कुरुल जिल्हा परिषद गटातून. कशा पद्धतीने बघताय, दोन दादांच्या मध्ये तुम्ही स्वतःला कुठे ठेवताय?
मी आता एक नंबरलाच आहे सध्याला. का पूर्ण गावना गावं ही गोरगरिबाची आहेत. इथं वटवटे असेल, जामगाव असेल, मिरी असेल, परमेश्वर पिंपरी असेल, इथं पूर्ण माझा मानणारा वर्ग आहे. तिथं धनगर समाज असेल, बौद्ध समाज असेल, माळी समाज असेल, ह्या ठिकाणी पूर्ण म्हणजे त्या गावगाड्यातलं ही लोकं आहेत ते आज माझ्यासोबत आहेत. मी त्यांना विचारलं, तुम्ही म्हणत असाल तुम्ही माझ्या पाठीशी नसाल, लोक आज दबावाखाली आहेत, पण त्यांचा म्हणजे 100% मतदान पेटीत माझ्याकडे मतदान 100% त्यांचं असणार, त्यांनी आश्वासन दिले, नाहीतर मी उमेदवारी पाठीमागेच काढून घेतली असती.
खरं तर वंचित बहुजन आघाडीकडे बघण्याचा नागरिकांचा दृष्टिकोन हा फक्त बहुजन समाज, खास करून जो OBC समाज येतोय हे येतोय, कुठेतरी तुम्ही एक उमेदवार आहे आणि असं असताना नागरिकांमधून जो ओपनचा वर्ग असतोय तो वंचित बहुजन आघाडीच्या फॅक्टरीकडे येईल असं वाटतंय का?
100%. मी वकील असताना जातभेद कधी मांडलं नाही. आज माझी गोरगरीब जी मराठा समाजाची लोक आहेत किंवा माझे मित्र आहेत ती माझ्यासोबत आहेत, प्रचारामध्ये आहेत ती. आज उद्यापासून 27 तारखेनंतर प्रचार वेगळाच असणार आहे. आज सर्व जाती धर्माची लोक माझ्यासोबत आहेत. आज कुरुल गटात असेल, सवाळे गटात असेल, सर्वजण माझ्या इथं जाती धर्माचा विषय सोडून द्या, ह्या भागातलं आपण एकमेकावर टीका करण्याचं सोडून द्या. ह्या भागात तुम्ही बघत असाल, तुमचं मिरी गाव आहे, तिथं इनकीपासून ते आपलं बेगमपूर असेल, तिथल्या रस्त्याची परिस्थिती बघा, तिथून पुन्हा इनकी ते पुन्हा वटवटीची रस्त्याची परिस्थिती बघा. आज तुम्ही येत असाल त्या ठिकाणी बघा, जा ही बाहेरची पाखरं किती दिवस आपण जगवायची ह्यांना. आज हा कारखानदार ज्यानं रोड तुमचा रोड त्यानंच एनकीचाच राहतो ना, पण त्याचा ॲड्रेस तुम्ही आज बघत असाल, सर्व मतदार बांधवांना एवढं सांगतो, हा जो कोण कारखानदार आहे ना त्याचा ॲड्रेस बघा तुम्ही, मंगळवेढा दामाजी कारखाना, म्हणजे हा पण उमेदवार मंगळवेढाचा आहे. हे पाठीमागं सुद्धा कुरुल गटातनं शैला गोडसे आम्ही निवडून दिलं, सर्वांनी जनतेने काहीतरी विकास करेल, घरोघरी पाया पडत आली. आज घरोघरी 4-4 वेळा ह्यांनी चक्रा चालू केल्या, त्या कशासाठी केल्या त्या? ही जर ह्यांनी विकास काम केला असता आज घरोघरी जायचं ह्यांना गरज भासली नसती, जनता त्यांच्या सोबत आली असती. आज ही घरोघरी जाऊन लोटांगणं घालाल ती काय त्यांना 4-5 रुपये देण्याचे आमिष दाखवत असतील, पण सर्वसामान्य जनतेला सांगतो ही कुणाची नाहीत. आज ह्यांनी उद्या बॉन्सर लावून तुम्हाला हाकलून देतील. ही कारखानदार तर पहिल्यांदा हाकलून द्या आपल्या भागातनं. आज ह्या लोकांनी आपलं रस्ते खराब केलेत. ह्या ठिकाणी बघत असाल काही लोकांच्या मुस्लिम समाजात तर जमीन हडपले ते ह्या लोकांनी. त्या ठिकाणचे कारखाना जे उभारलाय ना, ती कारखाना शेतकऱ्याच्या कॅनलवर उभा केलाय. तुम्ही वाटलं तर उतारा काढा त्याचा. अजून पुढं खूप गोष्टी बोलणार आहेत. आता ही सुरुवात आहे, 27 तारखेनंतर बघा पिक्चर बाकी आहे अजून पूर्ण.
असं असताना खरं तर कुरुल जिल्हा परिषद गटातील विविध नागरिकांशी संवाद साधत असताना जी चर्चा होते कॉमन चर्चा, त्यातून असा देखील सूर पुढे येतोय की उमेश पाटील विरुद्ध सचिन जाधव ही लढाई आहे आणि असं असताना तुमची उमेदवारी चर्चेत आहे. असं असताना नागरिकांमधून असं चर्चा देखील सुरू उमटताना दिसतोय की कुठेतरी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणजेच तुम्ही
ह्याचं कारण एकच आहे.
अर्ज काढून घेचाल अशी चर्चा पाठीमागं आहे.
नाही नाही, ह्याचं कारण एकच आहे, दोन्ही पण उमेदवार आहेत ही मिलीभगत आहेत. राजू खरे साहेबांना ह्या दोघा पण उमेदवारांनी मदत केली आणि ही राजन पाटलाची तर नव्हतीच, ही दोन्ही पण एकाच गटाची आहे ती. आणि आता सध्याला बघितलं कमळ आणि घड्याळ ही एकच आहे. ह्यांचा पालकमंत्री कोण आहे मला सांगा, कोण आहे पालकमंत्री? जयाभाऊ गोरे. आज ही दोघं जण झेडपीचा अध्यक्ष निवडताना ह्यांनी काय एकमेकाच्या विरोधात मतदान करणार आहेत का, वंचितला देणार आहेत का सांगा मला तेवढं. बरोबर नाही? हे दोघं जण हे आहेत ना एकत्र बसणार आहेत. ह्यांचा मुख्यमंत्री पण सर्वांचा एकच आहे. अरे इथं विरोधकच ठेवला नाही, विरोधक फक्त वंचित बहुजन आघाडी आहे, गॅस टाकी आहे, जनता खूप हुशार आहे. आज यांची नाटकं बघत आहेत. आज बघत असाल उमेश पाटील पूर्ण गाड्यांना गाड्या भरून गावात येतात, त्याच्या पाठीमागे चार लोक फिरतात. म्हणजे हीच जनता आहे. गावातली चार लोक तर तुम्ही दाखवा तिथं, तुम्हाला कुठल्या भागातनं कुठला रोड आहे ते तुम्हाला माहीतच नाही. आज तुमच्यासोबतचा PA सोबत राहिला नाही, तुमच्या बापू पाटील ज्यांनी काम केलं ती सोबत नाही. आज जनता हुशार आहे, ह्यांच्यावर कोणावर बोलण्याचं मी बोलत नाही. आज चांगला दिवस आहे, एवढंच सांगतो की एकमेकाचे टीका न करता विकास काय करणार आहे सांगा. आज ही नरखेडवाली अनगरवाली येऊन आमच्या भागात विकास करणार? हां, आज ही बाहेरचे उमेदवार ह्यांना काय माहीत नसणार आहे कुठल्या गल्लीत काय चाललंय, कुठल्या म्हणजे नळाला पाणी येते का नाही, कुठल्या म्हणजे रस्ता कुठं खराब आहे, ह्यांना काय माहिती आहे. ह्यांची गाडी हायवेत चालू आहे समधी, म्हणजे प्रचारात मीडियावर झालं म्हणजे हा माझा विरोधक आहे तो माझा विरोधक आहे, म्हणजे एकमेकाचं दाखवायची नाटकं पुन्हा एकत्र बसायची, म्हणजे विरोधकच कोण राहू नये. मी सक्षम एक वकील पेशामधला 10 वर्ष झाले प्रॅक्टिस करतो. ह्यांच्यावर उमेश पाटलावर तर 5-5 गुन्हे आहेत, त्याच्यातला एक गुन्हा त्यांनी लपवला सुद्धा, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलंय. एवढं जनतेने लक्षात ठेवा, ही गुन्हेगारी वृत्तीची लोक आहेत सर्वजण. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो काय पण होऊ द्या, स्थानिक उमेदवाराला मतदान करायचं, माझा एकच मुद्दा आहे.
खरं तर असं सगळं असताना उमेश पाटील आणि सचिन जाधव आणि विठोबा पुजारी ही तीन नावं सध्या चर्चेत आहेत आणि असं असताना तुम्ही स्वतःला कुठे बघताय? विजयाची शक्यता, आश्वास म्हणजे विजयाचा विश्वास कसा वाटतोय आणि कोणत्या मुद्द्यावरून एवढा आत्मविश्वास येतोय कुठून तुम्हाला?
पहिला मुद्दा, मी एक स्थानिक उमेदवार आहे. काय ही दोन्ही पण पाखरं, एक आहे मंगळवेढ्याचा, एक आहे नरखेडचा. उद्या निवडून आली तर ही त्यांच्याच भागाचा विकास करणार आहे, त्यांच्याच लोकांचा. आणि जनताला माहिती आहे की बाबा वकील साहेब हे परमेश्वर पिंपरीचे आहेत, त्यांचं ऑफिस कामतीत आहे, आम्ही निम्या राज्याला सुद्धा त्या ठिकाणी चालतसुद्धा जाऊ शकतो. आज गावोगावी आज मिरे असेल, इनकी असेल, ह्या ठिकाणी विद्यार्थी जे शाळेला जातात त्यांना बसची सुविधा नाही. परमेश्वर पिंपरीला बसची सुविधा नाही, कातीवाडीला नाही. पुन्हा इथं वाघुली असेल, पुन्हा सवाळे असेल, इसगाव असेल, पुन्हा नंतर इकडे तुम्ही वटवटे, जामगाव, मिरी, अर्धनारी, वडदेगाव, वडदेगावचा तर रस्ता बघा तिथला. एकदा तुम्ही फक्त मतदानाला मतदान मागायला एकदा येता, पुन्हा ही काय येत नाहीत माहिती आहे का? ही रस्ता खराब आहे म्हणून. आणि ह्यांचा निधी जातो रोडच्या पलीकडे 52 गावात. ह्या भागात उमेदवारही देत नाहीत. आणि ते म्हणजे कोणी झाला तर त्याला फक्त मीडियातून जाहिरातबाजी करून ही करून ह्यांना फक्त ह्यांची चित्र दाखवतात. सर्वसामान्य जनतेला सांगतो, तुम्हीच माझे प्रचारक आहेत. मी आज सर्वसामान्य कुटुंबातून आहे, माझ्याकडे ताकद कमी असेल पण जनता खूप हुशार आहे. सोशल मीडियातून ह्याच्यातनं सर्व समजतं. स्थानिक उमेदवार आहे, भूल थापा पोपटासारखी ही लोकं येऊन आपल्याला बोलतात, पण आपण पण पोपटपंची केली नाही पाहिजे. ही शिकारी येतात, दाणं टाकतात आणि आपल्याला म्हणजे शिकार करतात. आपण बोलतो पण आपण अंमलात आणलं पाहिजे.
खरं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलीत आणि असं असताना मोहोळ तालुक्याचा जर विचार केला, 6 ZP गट आणि 12 पंचायत समिती, असं असताना खरं तर वंचितचा फॅक्टर कुठे चालताना दिसत नाही. लोकांच्या मानसिकता ही प्रमुख 2-3 पक्षच आणि मोहोळमध्ये तेच परिस्थिती असताना कुरुलमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं नागरिकांना काय आव्हान कराल आणि कशा पद्धतीचं तुमचं वातावरण असणार आहे, प्रतिसाद आतापर्यंत कसा भेटला आहे, काय सांगाल?
वंचितचा फॅक्टर हा पहिल्यापासून आहे. ह्या विरोधकांना आहे ना आता सध्याला झोप येत नसेल. काय हा वकील साहेब उमेदवारी काढतोय का काय करतोय काय. आता मी पंचायत समितीमध्ये पण माझी उमेदवारी आहे आणि ZPमध्ये पण आहे आणि लोकांची मी चर्चा केली आहे. वकील साहेब तुम्ही लढा म्हणतात, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे म्हणतात. आणि आज ह्या लोकांची अवस्था अशी आहे सध्याला, ही लोकं हवेत आहेत, पण जेव्हा मतदान पेटीत 5 तारखेला ह्यांचं मतदान पडेल, दुसऱ्या दिवशी 7 तारखेला जेव्हा मतदानारूपात ह्यांना दिसेल त्या टायमाला सर्व गोष्टी तुम्हाला जनतेसमोर असणार आहे. आणि त्या टायमाला मी स्थानिक असल्यामुळे कुठं जाणार आहे, तुमची विकास कामं 100% करणार आहे. मी आज निवडूनच येणार आहे हे ठामपणे मी सांगतो ह्या माध्यमातून.
तर आपल्यासोबत होते वंचित बहुजन आघाडी कुरुल जिल्हा परिषदेचे उमेदवार विठोबा पुजारी, त्यांच्याशी आपण संवाद साधलो आणि एकंदरीत जिंकण्याचा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. 5 तारखेला मतदान आहे आणि 7 तारखेला खरं तर हे चित्र स्पष्ट होईल कशा पद्धतीचं वातावरण असणार आहे. Solapur Timesच्या माध्यमातून आपणाला तुमच्या वाटचालीस शुभेच्छा आहेतच. आपण या स्पेशल मुलाखतीच्या सत्रामध्ये इथेच थांबूया.
धन्यवाद.